हा सर्वसाधारण गट म्हणजे ओपन कॅटेगरी, याच्यामध्ये आपल्याला आठ मतदान मतदान टाकायचे. तर आठ मतदान पांढऱ्या कागदावर कपबशी या निशाणीवर आपण या नावामध्ये किंवा या अनुक्रमांकामध्ये जर बघित गेलो तर आपण कन्फ्यूज होतो, आपला गोंधळ उडेल.
बोलू ना, क्या
त्याच्यामुळं इकडं जे चिन्ह दिसतंय या कपबशी निश निशाणीवर चिन्ह चिन्हावर मतदान करून आपण आठ मतदार निवडायचे आहेत. त्याच्यानंतर एक अनुजातीचा बॅलेट पेपर येईल. अनुजाती बॅलेट पेपरमध्ये तीन उमेदवार आहेत, दोन आपल्या पॅनलचे आहेत आणि एक अपक्ष आहे. त्या अपक्ष उमेदवारांना सुद्धा आपल्या पॅनलला पाठिंबा दर्शवलेला आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये दोन आणि तीन नंबरला कपबशी या निशाणावर एक एकाच निकाश एक एकाच तीन नंबरच्या उमेदवाराला कपबशी या निशाणीवर मतदान करून आपल्याला आदर्श विकास पॅनलचा उमेदवार निवडायचा आहे. त्याच्यानंतर महिला राखीव, महिला राखीवमध्ये दोन दोन महिला आदर्श विकास पॅनलच्या आहेत आणि एक परिवर्तन पॅनलची आहे. त्याच्यामुळं आदर्श विकास पॅनलची दोन आणि तीन क्रमांक नंबरची जी आहे कपबशी याच्यावर आपल्याला मतदान करायचं आहे. त्याच्यानंतर भटक्या विमुक्त जाती जमाती याच्यामध्ये सुद्धा दोन उमेदवार असतील. त्याच्यामध्ये एक नंबरला आपल्या पॅनलचे प्रमुख नागरगोजे साहेब यांना आपल्याला कपबशी या निशाणीवर मतदान करून निवडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर इतर मागास वर राखीव प्रवर्ग याच्यामध्ये सुद्धा दोन उमेदवार आहेत, एक आपला आहे आणि एक त्या पॅनलचा आहे. आपला जो उमेदवार आहे त्याचा अनुक्रमांक दोन आहे आणि त्याच्या निशाणी त्याची निशाणी आहे कपबशी. तो दोन नंबरच्या अनुक्रमांकावर कपबशी या निशाणीवर मतदान करून आपल्याला आदर्श विकास पॅनलला मतदान करायचं आहे. तर अशा प्रकारे पाच बॅलेट पेपर असतील, त्या पद्धतीने आपल्याला एकूण तेरा मतदान कपबशीवर करायचं आहे. यानंतर धुळे मॅडम.
फक्त शिक्का मारा. ह्या नंबरची किती नंबरला आहे, काय नंबरला आहे, काहीच बघू नका. कपबशी चिन्ह दिसतं इकडं, फक्त कपबशी बघायची, नाव इकडं बघायचंच नाही. ते नाव बघत राहिलात, नंबर बघत राहिला तर काय होईल, कन्फ्युजन होईल तुम्हाला. जिथं जिथं कपबशी दिसती तिथे तिथे शिक्का मारायचा. आलं लक्षात? कुठे शा- आपली शाळा आहे जंगम ह्याची वजिराबादची, वजिराबादच्या शाळेमध्ये सकाळी आठ ते चार रविवारी सगळ्यांनी यायचंय. आमचा हक्क आहे तुम्हाला सांगायचा. आम्ही जसं हक्काने तुमच्याकडे मतदान मागायला आलो तसंच तुम्ही आम्हाला हक्काने नंतर काम सांगा. ओके, या सांगा. याच्यात कन्फ्युजन होऊ नका, नाव बघू नका, नंबर बघू नका, फक्त चिन्ह बघा.